या बातमीचे प्रायोजक आहेत हैदराबादीज रॉयल्स बिर्याणी. फक्त 130 रुपयात बिर्याणी, आपल्या संगमनेर शहरात आपणा बाजारसमोर.
11/11/2024 दुपारी 12 ते 12:30 वाजता माझा मुलगा कार्तिक हा घराच्या बाहेर गेला, गावातून येतो असे सांगून, आणि जे गेला तर तो संध्याकाळपर्यंत आलाच नाही. मग आम्ही दुपारी 4च्या दरम्यान त्याला फोन करायला सुरुवात केली, पण त्यांनी फोनच उचलले गेले नाही. मग आम्हाला वाटलं मित्रांकडे गेला असेल, होतोय उशीर मुलांना, असं बराच वेळ आम्ही वाट पाहिली, पण तो काही घरी येईना. फोन लागायचा पण फोनच उचलला जात नसायचा आणि घरी पण येईना. मग असं करता करता रात्रीचा बराच उशीर झाला. रात्रीच्या उशिरापर्यंत आम्ही वाट पाहिली. रात्री 2 वाजता आमचा पुतण्या शिवम आरगडे हा पोलीस स्टेशनला गेला का बाबा साहेब, असा असा माझा चुलत भाऊ इतक्या वाजता घराच्या बाहेर गेला, फोन लागतोय, फोन उचलत नाही, तर त्याचा मोबाईल वगैरे तुम्ही ट्रॅक करा जेणेकरून आपल्याला सापडेल तो. तर पोलिसांनी असं सांगितलं की बाबा आता श्रीरामपूरचे पोलीस फोन उचलत नाही, फोन ट्रॅक करणारे जे पोलीस पथक आहे आमचं ते फोन उचलत नाही, तुम्ही सकाळी या, सकाळी पाहू आपण आहे. मग शिवमला असं सांगितल्यावर शिवम घरी निघून आला. मग आम्ही त्याचा तपास करतच होतो. तर रात्री पहाटे 5:30 वाजेपर्यंत आम्ही त्याला फोन लावले, फोन उचलत नाही. मग सकाळी 6:30ला आमच्या घरातील काही परिवारांना, सदस्यांना थोडीशी माहिती कळाली. मग आमच्या घरातले सदस्य तिकडे गेले आणि मग हा सगळा प्रकार उघडकीस आला. कार्तिक तिथं मृत अवस्थेत सापडला आम्हाला इंटरनॅशनल मॉडेल स्कूल घुलेवाडी परिसरात पाटाजवळ. आणि मग त्याच्यानंतर आम्ही सगळ्या हे काही गोष्टी आटोपल्यानंतर PM अंत्यविधी झाल्यानंतर आम्ही FIR द्यायला गेलो तर पोलीस आमच्याकडून FIR दाखल करून घेईना, गुन्हा नोंदवून घेईना. ते म्हणायचे तुम्ही आधी पुरावा आणा, साक्षीदार आणा घटना घडल्याचे, तसं आम्ही तुमच्याकडून FIR दाखल करणार नाही किंवा गुन्हा दाखल करून घेणार नाही. तर मग याच्यात आमचे 2-4 दिवस गेले आणि मग काही कार्तिकचे मित्र घरी येऊन सांगायला लागले का बा जी काही मुलं कार्तिकला त्रास देत होते, हाणमार करीत होते याच्या पाठीमागं, तर त्या मुलांनी आम्हाला नावं सांगितले. मग त्या मुलांना घेऊन आम्ही पोलीस स्टेशनला गेलो आणि मग त्याच्यावर 2 दिवसांनी पोलिसांनी गुन्हा नोंदवून घेतला आणि ज्या मुलांनी साक्ष दिली त्या मुलांच्या सुद्धा घरी जाऊन ह्या आरोपी मुलांनी दमदाटी सुरू केली. हेही आम्ही पोलिसांना सांगितलं, पण तरी पोलिसांनी याचं जास्त गांभीर्य लक्षात घेतलं नाही. फक्त म्हणे तुम्ही त्यांच्या नावाने एक NC देऊन ठेवा, साक्षीदार मुलांच्या नावाने, मग पाहू, असं करू तसं करू. त्यांची बी NC देऊन ठेवली, तरी पोलिसांनी गांभीर्याने लक्ष दिलं नाही. आणि आज 6 आरोपी, एकूण 6 आरोपी आहे, तर त्याच्यातली फक्त 2 मुलं अटक केलेली आहे आणि मंगेश गायकवाड म्हणून एक मुलगा जो आरोपी आहे तो आजही फरार आहे. पोलीस म्हणतात सापडत नाही, काम चालू आहे, आम्हाला काही तेवढंच काम आहे का तुमच्या एकट्याच्याच, अशा रोज किती काही घटना घडत राहते, आम्ही काय काय पाहायचं. आणि जी पडवळ मॅडम म्हणून तपास अधिकारी आहे ती माझ्याशी अगदी उद्धटपणे आणि अरेरेवीच्या भाषेत माझ्याशी बोलती. तिला मी फक्त विचारायला गेलो, मॅडम तपास कुठवर आलाय, मुलं पकडले का नाही, असं विचारणा केल्यावर पडवळ मॅडम मला डायरेक्ट म्हणती, मला तुमचा तपास करायचा नाही, तुम्ही दुसरा तपास अधिकारी बघा, मी सही करायला तयार आहे आणि मी पार वैतागले तुमच्या केसला, आम्हाला काही परिवार आहे का नाही, माझं 2 किलो वजन कमी झालं आहे, इलेक्शनचं 24 तास ड्युट्या करतोय आम्ही, काही तुमचेच काम आहे का आम्हाला, अशा अरेरेवीच्या भाषेत बोलली. एकदा त्याच्यानंतर परत 4 दिवसांनी माहिती घ्यायला गेलो, परतही हीच भाषा वापरली. मला म्हणे चला PI साहेबाकडं, PI साहेबाकडं घेऊन गेली. PI साहेबाला माझ्याबद्दल सांगितलं की ही लोकं माझ्यावर विश्वास ठेवत नाही, सारखं येऊन चौकशी करते, मला यांचा तपास करायचा नाही साहेब, तुम्ही दुसऱ्या तपास अधिकारी बघा, मी वैतागले ह्या केसला. PI समोर त्या पडवळ मॅडमने अशा सगळ्या काही गोष्टी बोलल्या आणि म्हणून माझा ह्या पोलिसांवरच संशय का यांनी पैसे खाऊन, आरोपीकडून पैसे खाऊन आज दाबदडप करताय. आज मी फिर्यादी असून, माझं लेकरू गेलेलं असून ते माझ्याशी अशा भाषेत व्यवहार करताय. त्याच्यामुळं माझी अशी मागणी आहे का हा तपास हा CID मार्फत व्हावा. ही पडवळ मॅडम असतील किंवा इथले PI असतील देशमुख साहेब, यांच्यावरती माझा विश्वास, कुठल्याच प्रकारचा विश्वास राहिला नाही. म्हणून अशी माझी मागणी आहे का हा तपास CID पोलिसांनी करावा आणि आत्ताचे जे काही समजा आमच्या तालुक्याचे आमदार यांनी याच्यात लक्ष घालावा आणि मला मदत करावा आणि मला आणि माझ्या दाद्याला न्याय मिळवून द्यावा, ही माझी विनंती आहे.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या MH ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.